Audio Jungle.
दिक्षाभूमी विकास कामास आंबेडकरी जनतेचा विरोध का? नागपूर येथील पवित्र दिक्षाभूमी विकास कामासंदर्भात आंबेडकरी जनतेमध्ये रोष निर्माण होत असून गेली महिनाभरापासून संभ्रमावस्था निर्माण होत असल्याचे दिसून येत आहे. काही आंबेडकरी जनता होत असलेल्या विकास कामाला समर्थन करीत आहे तर काही लोक विरोध करीत आहेत. अशातच रविवार दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह उर्वेला कायलनी नागपूर येथे सभा घेऊन आंबेडकरी जनतेने हुंकार भरला आहे. सभा ही आवेशपूर्ण झाली असून येथे युवकांमध्ये कमालीचा उत्साह दिसून आला. सभेमध्ये सर्व स्तरावरील आंबेडकरी जनतेने आपली मते मांडत दीक्षाभूमी येथे होत असलेल्या विकास कामाला आपला विरोध असल्याचे जाहीर केले. विशेषत्वाने येथील पार्किंग ही चुकीच्या पद्धतीने बांधण्यात येत असल्याचा आरोप जनता करत आहेत. तसेच येथील बांधकाम करण्यासंदर्भात कोणत्याही आंबेडकरी जनतेला न विचारता किंवा यासंदर्भात कुठल्याही प्रकारचा जाहीरनामा प्रसिद्ध केला नाही. जनतेचा कयास असाही आहे की दीक्षाभूमीच्या विकास कामाला येथील व्यवस्थापक मंडळी किंवा कमिटीमध्ये एकरूपता नसल्याने येथील विकास कामाला खो दिल्या जात आहे, तर कमिटीमध्ये बुद्धेतर समाज नसून वेगवेगळ्या लोकांना ह्यात समाविष्ट करून घेण्यात आले आहे. ह्या सर्व कारणांमुळे एक जुलै दोन हजार चोवीस रोजी आंबेडकरी जनता व दीक्षाभूमी बचाव कृती समिती हे दीक्षाभूमी परिसरात आंदोलन करणार असून त्यांनी हे आंदोलन करण्यासाठी वज्रमूठ बांधली आहे. विकास कामाला काही पत्रकार, इलेक्ट्रॉनिक मीडियावाले समर्थन करत असल्याचे दिसून येते तर काही आंदोलकांचे समर्थन करीत आहे. आपण कोणाचे पक्षधर व्हावे ज्याचे त्याला आपल्या भूमिका मांडण्याचे स्वातंत्र्य आहे. आपण बघत आहात B S four news network Nagpur वरून संजय खांडेकर सोबत व रजत डेकाटे, नागपूर.
किया हाँ? सत्तर साल में साले संगठित नहीं हो सके, इसीलिए संगठित हो और एक तारीख पे एक लाख लोग आए और करके दिखाओ. जय भीम नमो बुद्धाय एक तारीख को. साला हमेशा देखता, जो आता मार के चले जाता. साले केला काय? सत्तर साल से कुछ नहीं किए सालों ने, गोबर खाते रह गए.
हॅलो, इथे हे बघा, एक मिनिट, आपण हळूहळू आता आपल्याला हा हॉल खाली करायचा आहे.
सत्तर साल वाले काही नाही करू शकत.
इथे दुसरा एक प्रोग्राम आहे, त्यामुळे हळू आपल्याला काय करायचं ते ऐकून घेऊ. मी
ते का सदस्य यांच्या बापाचे आहे का ते?
एक हा.
आज त्यांच्या त्यांच्या
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या खोदकाम बंद झालेच पाहिजे. खोदकाम बंद झालेच पाहिजे.
दीक्षाभूमि के गद्दारों को
जूते मारो सालों को।
दीक्षाभूमि के गद्दारों को
जूते मारो सालों को।
गद्दार दीक्षाभूमि के गद्दारों को
जूते मारो सालों को।
खोदकाम बंद झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
खोदकाम बंद झालंच पाहिजे.
झालंच पाहिजे, झालंच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या.
विजय असो, विजय.